Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या इम्पॉर्टंट अशा व्हिडिओला खरं तर आता आपण फायनली सुरुवात करूयात. तर बघा, माहीत आहे की आपण क्लास सुरू केलेला आहे आणि फायनली ॲक्च्युली आज आहे आपला फ्री ब्लाऊज क्लासचा 9वा दिवस. तो बोल बोल करता 7-8 दिवस होऊन गेलेले आहेत आणि या 7-8 दिवसात आपण भरपूर काही शिकलेलो आहोत. तर ते काय शिकलेलं आहे तर ते इन शॉर्टमध्ये सांगते, जेणेकरून पुढचं शिकण्यासाठी तुमची नक्कीच लिंक लागेल. सो बघा, स्टार्टिंगला मी तुम्हाला आपण कुठल्या कुठल्या ब्लाऊजचे प्रकार शिकणार आहोत ते सांगितलं, त्याचबरोबर टेपची मापं सांगितली. आता मी खूप सविस्तर सांगत नाही, त्या व्हिडिओमध्ये खूप सविस्तर सांगितलेलं आहे, वहीमध्ये कसं लिहायचं, डायग्राम वगैरे सगळंच. त्यानंतर मशीन कशी पायाने चालवायला शिकायचं तर हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. बॉबिन बॉबिन केस कसं भरायचं जेणेकरून पुढे स्टिच करताना तुम्हाला काहीच प्रॉब्लेम यायला नको. त्यानंतर ब्लाऊजवरून कशी मापं घ्यायची आणि अंगावरून कशी घ्यायची तर हे दोन्ही पॉईंट आपण ह्या क्लासमध्ये कव्हर केलेले आहे. इतकंच नाही तर ब्लाऊज पेपर पॅटर्न सुद्धा तयार केलेला आहे, स्वतःच्या मापाचं पेपर पॅटर्न म्हणजे पेपर पॅटर्न कसं तयार करायचं हे शिकलेलं आहोत. त्यानंतर पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, कुठे कसं किती मार्जिन ॲड करायचं, कटोरी क्रॉस आणि स्ट्रेचेबल कपड्यात म्हणजे कशा पद्धतीने ठेवायची, कमीत कमी टाईममध्ये कमीत कमी कपड्यामध्ये परफेक्ट असं पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कट करायचा तर हे देखील आपण बघितलेलं आहे. तर सुरुवातीला आपण साधा म्हणजे बिना अस्तरचाच ब्लाऊज इथे घेतलेला आहे आणि यानंतर आपण आता ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. सो बघा, मग आता खरं तर आज आपण कटोरीला टक्स कसा टाकायचा, किती इंचाचा टाकायचा, उभा आडवा टक्स कसा आणि किती घ्यायचा हे बघणार आहोत. म्हणजे फायनल ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. बऱ्याचदा कटोरीचा टक्स तिरका जातो, सो तसा जाऊ नये त्यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घेत कटोरीला टक्स टाकला गेला पाहिजे हे देखील बघणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याचदा कटोरी आणि आपला साईड पार्ट एकमेकाला जोडताना भरपूर कपडा एक्स्ट्रा येतो, तर मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह दाखवणार आहे की कुठल्या पद्धतीने तुम्ही केल्यावर तो परफेक्ट जोडला जातो, म्हणजे एका साईडचा परफेक्ट आणि एका साईडचा चुकतोय तर तो का चुकतोय तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो म्हणजे क्रॉसपट्टी. बऱ्याचदा आपल्याला क्रॉसपट्टी कशी जोडावी समजत नाही आणि बिना अस्तरचा ब्लाऊजला आपण टोटल 4 क्रॉसपट्ट्या कटिंग केलेल्या असतात. बरेच जण तुम्ही त्याला योगपट्टी सुद्धा म्हणत असाल, तर ती सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित कशी लावायची तेही अगदी सोप्या पद्धतीने, कारण त्याचे 2-3 पद्धती असतात पण योग्य पद्धत कुठली आहे तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सो चला मग खूप इम्पॉर्टंट पॉईंट आपण आज इथे कव्हर करणार आहोत. सो वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कटोरी ब्लाऊज स्टिच करण्यासाठी कुठलाही काही प्रॉब्लेम नक्कीच येणार नाही. ठीक आहे.
चला तर मग आता आपण इथे ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करूयात. ॲक्च्युली इथे तुम्ही बघू शकतात की संपूर्ण हा जो काही ब्लाऊज आहे ते याची कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला कोणाला याची कटिंग कशी करायची हे बघायचं असेल तर याआधी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ह्या ब्लाऊजची कटिंग कशी करावी तर हे सहजच लक्षात येईल. आता मी सांगते, हा 34 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. क्रॉसपट्टी 4 लागतात बिना अस्तरचा साध्या ब्लाऊजसाठी. बऱ्याचदा आपल्याला बिना अस्तरचा साधा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी हे देखील समजत नाही. तर आज आपण बिना अस्तरचा हा जो काही ब्लाऊज आहे तर हा स्टिच करणार आहोत. सो चला मग मी आता तुम्हाला अतिशय स्टेप बाय स्टेप सांगते. सगळ्यात आधी आपल्याला खरं तर हा साईड पार्ट, क्रॉसपट्टी, बाही, बॅक पार्ट हे सगळं साईडला ठेवायचं आहे आणि आपल्याला जो काही आपला कटोरी असतो म्हणजे कटोरी आहे ब्लाऊजची तर त्याला टक्स टाकायचा आहे. तर तिथूनच खरं तर आपण इथे ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. तर बघा आता मी सगळा बाकीचा पार्ट साईडला ठेवलेला आहे आणि इथे घेतलेली आहे ही कटोरी. आणि बघा मग मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात आधी कटोरीला टक्स टाकायचा आहे. त्यासाठी ही जी काही कटोरी आहे तर ही आपल्याला ह्या पद्धतीने ओपन करून समोरासमोर ठेवायची आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या साईडला, जेणेकरून दोन्ही पण कटोरी व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या होतील. कारण बऱ्याचदा आपले कटोरीचे टक्स टाकताना चुका होतात आणि दोन्ही कटोऱ्या एकाच साईडने होतात यासाठी. त्यानंतर हे दोन पॉईंट ह्या पद्धतीने एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत आणि इथे मध्यभागी व्यवस्थित प्रेस करायचं आहे. आणि इथे आपलं सगळं काटोकाट आलेलं आहे, कुठेही काहीही कमी जास्त नाही. याचाच अर्थ आपली कटोरीची कटिंग एकदम परफेक्ट आहे. कटोरी आपण वाढवलेलीसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. तर तुम्हीसुद्धा त्या कटिंगचा व्हिडिओ बघा, त्या पद्धतीने जर का कटोरीची कटिंग केली तर तुमचीसुद्धा कटोरी ब्लाऊजचं कटिंग एकदम परफेक्ट नक्कीच येईल. आता ह्या पद्धतीने फोल्ड करून ठेवल्यानंतर आपल्याला मार्किंग करायची आहे टक्स पॉईंटची. तर बघा ह्या जो काही म्हणजे कटोरीची 34 साईज आहे तर त्या साईजसाठी आपल्याला खरं तर इथून ह्या पद्धतीने आडवं 1.5 इंचाला मार्किंग करायचं आहे. आता हे 1.5 इंच फिक्स आहे, तुमचा कुठलाही साईजचा कटोरी ब्लाऊज असो, ठीक आहे. आणि उभं जो आहे तर ते इथे आपण खरं तर 2.5 इंचाला मार्किंग करणार आहोत. तर हे साईजनुसार चेंज होतं. खरं तर 40पर्यंत आपण म्हणजे 38 साईजपर्यंत अडीचच घेतो, 40च्या पुढे 3 इंच उभा टक्स घेत असतो. आणि हा जो काही आडवा टक्स आहे तो मी पुन्हा सांगते तो 1.5 इंचच आहे आणि तो फिक्स आहे. आता सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडच्या कटोरीलासुद्धा आपण टक्स टाकून घेत आहोत. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवत आहे की कशा पद्धतीने टक्स पॉईंटची मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला कटोरी ब्लाऊजला टक्स परफेक्ट नक्कीच टाकता येईल, कुठलाच प्रॉब्लेमसुद्धा नक्कीच येणार नाही. तर इथेसुद्धा आडवं 1.5 आणि उभा 2.5 इंचाला मार्किंग करून पट्टीच्या सहाय्याने आपल्याला खरं तर इथे ही लाईन या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे.
आणि ही जी काही लाईन आहे तर हा आहे आपला कटोरीचा टक्स. आता जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला टीप मारून घ्यायची. स्टार्टिंगला तुम्ही डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि इथून बघा इथपर्यंत आल्यावर जास्त लूज धागा न सोडता फूट उचलून कटोरी फिरून घ्यायची आहे आणि पुन्हा रिटर्न आपल्याला त्यावर टीप द्यायची आहे. याचाच अर्थ टक्सला आपल्याला डबल टिप द्यायची आहे, पण तिकडे कुठेही एक्स्ट्राचा धागा लूज सुटायला कामा नको, थोडासुद्धा नको आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर कटोरीचं तिथून शिलाई निघण्याचं लगेच सुरुवात होते. ठीक आहे, तर बघा कटोरीचा टक्स एकदम प्रॉपर आपण इथे टाकून घेतलेला आहे. नक्कीच कशा पद्धतीने टीप वगैरे मारायची हे तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे. जरी लक्षात आलं नसेल तर पुन्हा सांगते बघा, दुसऱ्या साईडच्या कटोरीला इथून स्टार्ट करायचं आहे. इथे खरं तर डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही. त्यानंतर सरळ बघा इथपर्यंत टीप मारल्यावर अजिबात धागा लूज न सोडता कटोरी फिरून घ्यायची आहे. एकदम डॉट टू डॉट आपल्याला टीप मारायची आहे. तर बऱ्याचदा शिलाई एकदम बाहेर निघते, मग धागा लूज पडतो, मग पुन्हा रिटर्नची टीप देतो, तसं करू नका. ठीक आहे, फिटिंग आणि फिनिशिंगसाठी त्याचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग ही गोष्ट मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे. आणि फायनली तुम्ही बघू शकता की दोन्ही पण टक्सला आपण इथे टीप मारून घेतली. आता ते ओपन करूयात. तर बघा किती छान कटोरीचा शेप आलेला आहे, टक्स पॉईंट वगैरे एकदम व्यवस्थित आलेला आहे, फिनिशिंग वगैरे सगळंच. हे बघा मी तुम्हाला अतिशय व्यवस्थित आणि अगदी जवळून खरं तर टीप वगैरे कशी मारायची हे दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला कटोरीला टक्स टाकणं खूप सोपं जावं. I hope so तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की कटोरीला टक्स किती इंचाचा टाकायचं, म्हणजे मार्किंग कशी करायची आणि टीपसुद्धा कशी मारायची. आता आपल्याला हे ज्या काही कटोरी आहेत तर त्या लावायच्या आहे टक्स, म्हणजे जो काही आपला साईड पार्ट आहे ना तिथे. तर बघा साईड पार्ट ह्या पद्धतीने दोन वेगवेगळ्या साईडला ठेवायचा आहे. जी काही स्ट्रेट लाईन आणि लक्षात राहू दे, साईडचा जो काही पार्ट आहे तर हा मुंड्याचा आहे आणि जो काही खालचा गोलाकार शेप आहे तर तो आहे आपला कटोरीचा. त्यानंतर जो छोटा पार्ट आहे ना तर तो शक्यतो वरती घ्यायचा. बऱ्याचदा बघा आपण असं चुकून ठेवतो आणि संपूर्ण ब्लाऊज आपला चुकतो, तर तसं होऊ नये त्यासाठी साईड पार्ट व्यवस्थित काळजीपूर्वक दोन वेगवेगळ्या साईडला ठेवूनच घ्यायचा आहे, म्हणजे आपला स्टिच करताना काहीही चुकायला नको. हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्या पद्धतीने ठेवल्यानंतर बघा ही कटोरीचा शेप पार्ट आपल्याला इथे स्टिच करायचा आहे आणि इकडचा इकडे, म्हणजे लक्षात येईल की दोन्ही पण पार्ट्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडचे होत आहेत. आता आपण कटोरी आणि साईड पार्ट इथे जोडायला खरं तर सुरुवात करूयात. आणि यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे कटोरी जोडताना नेहमी वरच्या साईडने सुरुवात करायची आहे, म्हणजे जर एक्स्ट्रा झाली तर ती खाली एक्स्ट्रा होईल किंचितशी एखादा लाईन आणि आपण ती कट करून व्यवस्थित मॅनेज करू शकू. पण जर का तुम्ही खालून सुरुवात केली आणि गळ्याच्या साईडला म्हणजे वरच्या साईडला जर एक्स्ट्रा झाली आणि तिथून जर कट केली तर सगळा गळा संपूर्ण ब्लाऊज चुकतो, सगळं लूज पडतं. ठीक आहे, तर लक्षात राहू द्या, एक पार्ट सरळ आणि त्यावर दुसरा पार्ट आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि साधारणतः टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला साईड पार्ट आणि कटोरी जोडून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, एक पार्ट सरळ दुसरा उलटा ठेवायचा आहे. त्याचबरोबर हे दोन्ही पण गोलाकार शेप आहेत. आपण कटोरी जोडताना जो काही पार्ट जॉईन करतो तर हा गोलाकार असतो, याचाच अर्थ तिथला कपडा हा स्ट्रेचेबल असतो. तुम्ही जेवढा ताणाल तेवढा तो एक्स्ट्रा ताणला जातो आणि एक्स्ट्राचं कट केल्यावर सगळं आपलं फिटिंग चुकतं, ब्लाऊज बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक एकसारखं मार्जिन पकडत खरं तर आपल्याला हा साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जोडून घ्यायचा आहे. मी पुन्हा सांगते, जोडताना अजिबात खेचायचं नाही आहे. त्याचबरोबर मार्जिनसुद्धा आपल्याला एकसारखं ठेवायचं आहे. आता इझिली आपण इथे बघा साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जोडून घेतला. आता खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की आपण बरोबर स्टार्टिंगपासून सुरुवात केली होती तरीसुद्धा आपला जी काही कटोरी आहे तर ही एक्स्ट्रा झालेली आहे. तर ती कसं काय, तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी आपण दुसऱ्या साईडची कटोरी आणि साईड पार्टसुद्धा जोडून घेऊयात, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे सेम त्याच पद्धतीने. तर तिथेसुद्धा स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला खरं तर साईड पार्ट आणि कटोरी पार्ट जोडून घ्यायचं आहे. कुठे कसं किती मार्जिन सांगते आणि तेवढंच मार्जिन तुम्ही पकडायचं आहे, नाही तर तुमचं म्हणणं असतं की तुमच्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच केला तरी चुकला आहे, तर त्याचं कारण हेच असतं की ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही मिस करतात. तर बघा मग मी इथे अतिशय सावकाशपणे खरं तर दाखवत आहे आणि इथे ना ॲक्च्युली तुमच्या लक्षात आलं असेल बघा की हा जो काही कटोरी पार्ट आणि साईड पार्ट आहे ना, त्या एका पार्टचा खूप एक्स्ट्रा झालेला आहे, दुसऱ्या पार्टचा एकदम परफेक्ट आहे. खरं तर आता इथे मी डबल टिप देऊन घेते एका साईडला तरी, म्हणजे जिथे आपला साईड पार्ट आणि कटोरी एकदम काटोकाट बसलेला आहे ना, तर त्या पार्टला खरं तर मी इथे टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे डबल टिपसुद्धा. ठीक आहे, तर बघा आता हे सरळ करून दाखवते तुम्हाला की आपले कटोरी एकदम काटोकाट कशी बसलेली आहे. इथून स्टार्ट केलं इथपर्यंत कुठेही काहीही एक्स्ट्रा झालेले नाही आहे, फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर व्यवस्थित आलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की साईड पार्ट आणि कटोरी पार्ट कसा जोडायचा. आता प्रश्न आहे की हा जो काही दुसरा पार्ट आहे तर ह्या पार्टची कटोरी एक्स्ट्रा झालेली आहे, तर ती का झाली? ऑब्वियसली तुमचं जोडतानीचं मार्जिन हे कमी जास्त जर झालं, त्याचबरोबर जर थोडी जरी कटोरी ताणली गेली तरी ती एक्स्ट्रा होती. आणि खरं तर म्हणूनच मी तुम्हाला दोन्ही पण कटोऱ्या जोडून दाखवल्या आणि मुद्दामूनच थोडी खेचून एक साईडची कटोरी जोडलेली आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपली कटोरी ही एक्स्ट्रा येऊ शकते. भरपूर आलेली आहे बघा, एखाद्या लाईन असती तर ठीक आहे, भरपूर आलेली आहे आणि ती यायलासुद्धा नको, पण तुम्हाला कळलं पाहिजे की कटोरी एक्स्ट्रा येणं म्हणजे नक्की काय, कारण की ऑब्वियस आहे तुम्ही नवीन शिकताय आणि तुम्हाला मग त्याच्यातला फरकच कळत नाही. जर का मी एकदम परफेक्ट जोडून दाखवलं असतं तर तुमच्या लक्षातच आलं नसतं, तुम्हाला वाटलं असतं की परफेक्टच येतं आहे, मग तुमचं का चुकतंय. तर ते बघा, दोन्ही पण पार्ट एकाच साईजचे आपण सोबतच कटिंग केलेले आहे, काहीही चुकलं नाही आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रासुद्धा घेतलेला नाही आहे, तरीसुद्धा एक साईडची कटोरी जास्त झाली आणि एक साईडची कटोरी एकदम परफेक्ट अशी आपली जे काही साईड पार्ट आहे त्याच्या त्या गोलाकार शेपमध्ये बसलेली आहे. तर याचं मेन रिझन आहे की तुम्ही कटोरी ते जोडताना थोडं जरी खेचलं, थोडं किंचित, तरीसुद्धा लगेचच आपला कटोरी ही एक्स्ट्रा येते, त्यामुळे अजिबात खेचायची नाही आहे. त्याचबरोबर मार्जिनसुद्धा कमी जास्त झालं तरीसुद्धा काय होतं, कटोरी आपली एक्स्ट्रा जाते. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकलच दाखवलं की असं असं कशामुळे होऊ शकतं. आता I hope so हे तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता आपण हे ओपन करूयात. म्हणूनच खरं तर मी एका साईडला डबल टिप दिली नव्हती, जिथे आपली कटोरी एक्स्ट्रा होती, जिथे आपली परफेक्ट होती तिथे आपण डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता इथली शिलाई आपण ओपन करूयात आणि आता जोडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे नीट लक्ष द्या. आणि बघा मग तोच पार्ट आहे तरीसुद्धा तो आता आपण जोडल्यानंतर परफेक्ट आपली कटोरी तेवढ्या पार्टमध्ये बसणार आहे. ठीक आहे, तर बघा मी इथे स्टिच ओपनर व्यवस्थित काढून घेतलं जेणेकरून ब्लाऊज पीस आपला खराब व्हायला नको. ठीक आहे, आणि तुम्ही जर असंच कसं पण खेचलं तर मग ब्लाऊजचे धागे निघून लगेच ब्लाऊज पीस इथे खराब होऊ शकतो. आता पुन्हा जोडायला सुरुवात करूयात मी सांगितल्याप्रमाणेच. बघा कटोरी उलटी ठेवायची, म्हणजे एक पार्ट सरळ एक पार्ट उलटा घ्यायचा. गळ्याच्या साईडने जोडायला सुरुवात करायची आहे बघा. आणि पुन्हा सांगते, अजिबात खेचायचं नाही आहे, कारण की गोलाकार शेप हा जेवढा ताणणार ना तुम्ही तेवढा ताणला जातो आणि खरं तर तो ताणायला नको आहे. तर बघा पुन्हा सांगते, टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडायचं आहे, ते सुद्धा एकसारखं, अजिबात कमी जास्त करायचं नाही आहे, कारण बऱ्याचदा आपण कडून होतं मार्जिन आणि म्हणूनच मग साईड पार्ट आणि कटोरी पार्ट कमी जास्त होतो. ठीक आहे, तर बघा मी अतिशय खरं तर तुमच्या लक्षात आलं असेल की कटोरीचा टक्सपासून म्हणजे व्हिडिओ स्टार्ट झाल्यापासून मी तुम्हाला अतिशय सावकाशाने एकदम जवळून दाखवते, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज सहज स्टिच करता येईल, ते सुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंगसहित. आणि मी कसं स्टिच करते तर हे सुद्धा तुमच्या सहज लक्षात यावे यासाठी. आता इथे मी डबल टिपसुद्धा देऊन घेते आणि इथे आता आपला साईड पार्ट कटोरी पार्ट एकदम कट टू कट एकदम प्रॉपरसुद्धा बसलेला आहे. याचाच अर्थ आपण एकदम परफेक्ट जोडलेला आहे.
आता मी तुम्हाला ते ओपन करून खरं तर दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच हाच पार्ट आहे, तरीसुद्धा तो अधिक व्यवस्थित बसलेला नव्हता आणि आता बघा किती व्यवस्थित बसलेला आहे. म्हणजे मार्जिन आपण कसं किती पकडतोय, त्याचबरोबर किती ताणतोय कुठला पार्ट त्यावरसुद्धा डिपेंड असतं. तर एकदम आता प्रॉपर फिनिशिंगसहित आपण साईड पार्ट कटोरी पार्ट जोडून घेतलेला आहे आणि I hope so तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. ठीक आहे, आता इथपर्यंत नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. ह्या पद्धतीने करून बघा आणि जर एक्स्ट्रा येत असेल तर काय चुकत असेल हे सुद्धा नक्कीच तुमचं आता लक्षात आलेलं असेल. आता यानंतर आपण इथे जी काही आपली क्रॉसपट्टी, बरेच जण तुम्ही त्याला योगपट्टीसुद्धा म्हणत असाल, तर ती इथे जोडून घेऊयात. खरं तर मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला साधा जर ब्लाऊज असेल तर त्यासाठी 4 क्रॉसपट्टी लागतात आणि मी चारही पण कट करून घेतलेले आहे. अस्तरसाठी 2 अस्तरच्या आणि 2 ब्लाऊज पीसच्या वापरतो, पण साध्या ब्लाऊजसाठी चारही पण ब्लाऊज पीसच्याच आपल्याला यूज करावं लागतं. सो बघा मग इथे ह्या क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता ती इथे जॉईंट होती तर ती कट करून मी खरं तर सगळ्यात आधी सेपरेट करून घेते, म्हणजे जेणेकरून आपलं पुढचं स्टिच करणं आपल्याला इझी जावं यासाठी. हे बघा ह्या पद्धतीने, ठीक आहे. आणि एक साईडचं तर म्हणजे एक खरं तर आता ही जोडताना तिथला पार्ट जॉईंट होता कट करताना, दुसऱ्या साईडचं सेपरेटच आहे, तर ती ह्या पद्धतीने दोन वेगवेगळ्या साईडला समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. जास्त पार्ट बघा आपण इथे घेतलेला आहे आणि कमी पार्ट साईडला घेतलेला आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने आता आपण जे काही दुसऱ्या कट केलेल्या आहेत तर त्यासुद्धा यावर ठेवून घ्यायच्या आहे. आता यानंतर काय करायचं आहे बघा, ह्या पट्ट्या आपल्याला खालच्या साईडने खरं तर टीप टाकून जोडून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं त्या बघा आता तुमच्या लक्षात येईल, पुढे मी तुम्हाला दाखवतच आहे. बघा हे जे काही दोन्ही पण क्रॉसपट्टी आहे ना तर ती ह्या पद्धतीने फिरवून घ्यायची आहे. ठीक आहे, दोन्ही पण फिरवायचे आहे आणि मग खालच्या साईडला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायचं आहे. जास्त मार्जिन पकडू नका, पाव इंच सफिशियंट आहे. असंही तुम्हाला आठवतच असेल की जी काही पेपर कटिंग आहे त्यापेक्षा तर क्रॉसपट्टी आपण अर्धा इंच खाली एक्स्ट्राच घेतली होती. त्याचं कारणच हे होतं की ह्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपल्याला मार्जिन हवं असतं खरं तर, त्यामुळे कंटिन्यू लगेचच आपण दुसऱ्या साईडची क्रॉसपट्टी पण इथे जोडून घेऊयात. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की ब्लाऊज स्टिच करताना एकाच साईडचा पार्ट एका टाईमला स्टिच न करता दोन्ही पण सायमल्टेनियसली म्हणजे सोबतच स्टिच करण्याची सवय लावायची, जेणेकरून आपले चुका होण्याचे चान्सेस हे जरा कमी असतात. तर बघा मग आता हे दोन्ही पण आपण जोडून घेतलेलं आहे आणि आता हे जोडल्यानंतर आपल्याला हे जे काही साईड पार्ट आहे तर हे ह्या पद्धतीने बघा साईड पार्टपासून इथपर्यंत म्हणजे ही जी काही क्रॉसपट्टी आहे ना ही संपूर्ण आपल्याला ह्या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. आणि आता वरच्या साईडला आपल्याला द्यायची आहे दाब टीप. आता दाब टीप देताना लक्षात घ्यायचं आहे की खालचा जो काही कपडा आहे आपला ब्लाऊज पीसचाच खालच्या क्रॉसपट्टीचा तर तो वरती दिसायला नको, म्हणजे एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित एकसारखीच आपली इथे ही दाबटीप आली पाहिजे. याचं कारण हे आहे की फिनिशिंग मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता दाबटीप म्हणजे काय हेही मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण ह्या पद्धतीने आतल्या साईडने टीप दिलेली आहे आणि एखादा पार्ट सरळ करून पुन्हा वरच्या साईडला टीप मारतोय त्याला दाबटीप म्हणतात. आणि जी काही वरच्या साईडने पुन्हा दाबटीप देत असतो तर ती अतिशय जवळून असते. बघा इथे तुमच्या लक्षात येतच असेल, असंही माझा धागा ब्लाऊज पीसपेक्षा किंचितसा डार्क होता, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात येईल कुठे टीप मारते. आणि बघा एकदम कडेकडेने जेवढं शक्य आहे तेवढं कडेने आपण ही टीप मारलेली आहे आणि याला दाबटीप म्हणतात. बऱ्याचशा प्रश्न असतात की दाबटीप म्हणजे काय, दाबटीप म्हणजे काय. तर ज्यावेळेस आपण आतल्या साईडने टीप मारून एखादा पार्ट सरळ करून पुन्हा वरच्या साईडला एकदम कडेने टीप मारतो त्याला आपण दाबटीप म्हणतो. ठीक आहे. आता ह्या दोन्ही पण क्रॉस पट्टीज म्हणजेच योगपट्टी आपल्या रेडी झालेल्या आहे. आता आपल्याला दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये आहेत की नाही ते चेक करायचं. किंचितसं कमी जास्त आहे बघा, तुमच्या लक्षात येईल. आता ते एक्स्ट्राचं कट करून आपल्याला दोन्ही पण व्यवस्थित एकाच लेवलमध्ये खरं तर इथे करून घ्यायचे आहेत. तर बघा मग मी म्हटल्याप्रमाणे आता किंचितसं जे काही दिसतंय तर ते आपण कडेकडेचं कट करून घेऊयात. व्यवस्थित कट करायचं आहे, नाही तर बऱ्याचदा एक्स्ट्रा म्हणजे अजून थोडं जास्त कट होतं आणि मग पुन्हा खालचं आणि वरचं मॅनेज करता करता क्रॉसपट्टी कमी जास्त होऊ शकते. त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक कट करायचं आहे. एक साईडचं व्यवस्थित कट झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या क्रॉसपट्टीलासुद्धा जे काही एक्स्ट्रा असेल तर ते खरं तर आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे हे साईडचं पण आणि इथलंसुद्धा. तर किंचित एखादं लाईन होऊ शकतं, तेवढं फक्त आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढचं आपलं ब्लाऊज चुकायला नको यासाठी. ठीक आहे. तर बघा आता फायनली आपल्या दोन्ही पण क्रॉसपट्टी इथे व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेल्या आहेत आणि ह्या ह्या पद्धतीने ठेवायची आहे. ठीक आहे. जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तर तो खरं तर कटोरी साईडला जातो. तर बघा हे पार्ट इथे ठेवायची, ही क्रॉसपट्टी इकडच्या साईडची, दुसरी दुसऱ्या साईडची. चेक पण करत जायचं म्हणजे चुकायला नको. आता ही जी काही क्रॉसपट्टी आहे ना तर ती बघा ह्या पद्धतीने ठेवायची आहे खरं तर ओपन करून सगळ्यात आधी, आणि मग त्यानंतर बघा ती ह्यावर उलटी ठेवायची आहे. म्हणजे वरचा पार्ट सरळ होता त्यावर क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आपण उलटी, आणि आता आपल्याला ही जोडून घ्यायची. तर थोडासा क्रॉसपट्टीचा टोक सोडून आपल्याला इथे जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा मग हे व्यवस्थित एकमेकाला मॅच करायचं आहे. खरं तर स्टार्टिंगला आपल्याला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि आता हे लॉक केल्यानंतर हे जे काही कटोरीचा टक्सचा पार्ट आहे तर तो आपल्याला आतल्या साईडनी खरं तर फोल्ड करून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने, आणि तो बाहेरच्या साईडनेच फोल्ड होईल याची काळजी घ्यायची, इकडच्या साईडने करायचं नाही आहे. हा पॉईंटसुद्धा फिनिशिंगसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे, तर तो लक्षात राहू द्या. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित अतिशय सावकाश आपण इथे खरं तर हे जोडून घेत आहोत आणि कटोरी आणि साईड पार्टचा सुद्धा जॉईंटचा पार्ट आपल्याला बाहेरच्या साईडनेच फोल्ड करायचा आहे.
तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला स्टिच करणं सोपं जाईल आणि परफेक्टसुद्धा नक्कीच येईल. कंटिन्यू लगेचच आता दुसऱ्या पार्टचं पण तसंच करायचं. क्रॉसपट्टी बघा ओपन करून ह्या पद्धतीने त्यावर उलटी ठेवायची आहे आणि जोडायला सुरुवात करायची. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टीला खरं तर जोडण्याच्या आधीच 3 इंचाला एक मार्किंग करायची असते. आता एक तर आपण डायरेक्ट कोपरा थोडासा कानाकोपरा सोडून जोडून घेतलेले आहे आणि दुसऱ्या याला आता आपण मार्किंग करूयात. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथून आपल्याला खरं तर 3 इंचाला मार्किंग करायची आहे आणि हे पण एकदा चेक करायचं की व्यवस्थित आहे की नाही. जर नसेल एखादा लाईन तर आपल्याला थोडीशी आतल्या साईडने एखादी टीप मारता येईल, जेणेकरून ते एकदम प्रॉपर असं होईल. ठीक आहे, हे बघा या पद्धतीने. आणि जिथे मार्किंग केली ना तिथे आतल्या साईडनी म्हणजे दोन्ही साईडला खरं तर 3-3 इंचाला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला सोपं जाईल. आणि आता बरोबर जिथे मार्किंग केलेली आहे ना तर तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला ही क्रॉसपट्टी इथे जोडून घ्यायची आहे. मग मी तर सांगेल आता तुम्ही नवीन शिकताय तर दोन्ही पण याला सोबतच मार्किंग करायची, पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जास्त ट्रेन झाल्यानंतर मार्किंग न करतासुद्धा डायरेक्ट जोडू शकतात किंवा तुम्ही दोन्ही पण याला 3-3 इंचाची मार्किंग करून घ्यायची. आता 3 इंचाची मार्किंग केलेली आहे आणि बरोबर तेवढंच मार्जिन ठेवून आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. पुन्हा कटोरीचा टक्स आपण आधी जसा फोल्ड केला ना तसाच फोल्ड करायचा आहे आणि इथे टीप मारून आता ही जी काही क्रॉसपट्टी आहे तर ती आपण इथे जोडून घेऊयात. हे बघा अतिशय सावकाश साईड पार्ट कटोरी पार्टचा जो काही जॉईंट पार्ट आहे तो सुद्धा बाहेरच्या साईडलाच फोल्ड करायचा आहे. आणि अशा पद्धतीने फायनली खरं तर आपण इथे क्रॉसपट्टी लावून घेतली. पण तुमच्या लक्षात येईल की ही जी काही क्रॉसपट्टी म्हणजे तुम्ही मी म्हटल्याप्रमाणे काही जण तुम्हाला योगपट्टी म्हणत असाल तर ही जी आहे तर ही एकाच साईडची लावली गेलेली आहे. तर आता काय करायचं पुढे तर ते मी तुम्हाला सांगते. खरं तर किंचितशी इथे एक लाईन टीप मारून घेते मी. आपण चेक केल्यानंतर नव्हतं का थोडंसं किंचितसं, आणि खरं तर डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायचं जेणेकरून तिथून शिलाई निघायचे चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, आता काय करायचं बघा, आपल्याला हे व्यवस्थित सरळ झालेलं आहे. आता शोल्डरपासून फोल्ड करायला सुरुवात करायची आहे बघा या पद्धतीने इथपर्यंत फक्त क्रॉसपट्टीच्या अलीकडे, आणि तो पार्ट आता आपल्याला पहिल्या क्रॉसपट्टीमध्ये टाकायचा आहे आणि त्यावर दुसरी क्रॉसपट्टी ठेवायची आहे. आणि आता आपण आधी जशी टीप मारली आणि जी काही 3 इंचाची मार्किंग केलेली होती बघा आतल्या साईडलासुद्धा म्हणजे दोन्ही साईडला क्रॉसपट्टीला, तर बरोबर त्याच मार्किंगचं लेवलचं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून हे जोडून घ्यायचं आहे. फक्त जोडताना एवढा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, तर तो म्हणजे जी काही आपलं फोल्ड केलेला पार्ट आहे ना, तर तो आपल्या ह्या शिलाईमध्ये यायला नको, नाही तर मग सगळं चुकेल आपलं, ते पार्ट त्यामध्ये अटकून राहील. सो तसं व्हायला नको, त्यासाठी व्यवस्थित फोल्ड केलेलंच आहे. फक्त ही टीप मारताना ह्या टीपच्या खाली आपला तो पार्ट येणार नाही जो आपण गोळा केलेला आहे, एवढा पॉईंट लक्षात राहू द्या. आणि बघा आता इथे मी डबल टिपसुद्धा मारून घेत आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज स्टिच करताना मी तुम्हाला जिथे जिथे सांगते की डबल टिप द्यायची आहे तर तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप देत चला, जेणेकरून तुमचं चुकणार नाही आणि प्रॉपर परफेक्ट असा ब्लाऊज नक्कीच रेडी होईल. तर ह्या छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. आता यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा इथून फोल्ड केलं, त्यामध्ये टाकलं आणि त्यावर दुसरी जी काही क्रॉसपट्टी होती तर ती फोल्ड केलेली आहे. तर हे मी जरा तुम्हाला फास्ट दाखवलेलं आहे, पण लक्षात राहू द्या की सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. 3 इंचाची जी मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत इथे टीप मारायची, एवढंच नाही तर इथे डबल टिपसुद्धा द्यायची आहे. तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही लक्षात राहू द्या, ठीक आहे. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडची क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. आता ही आपल्याला ओपन करायची आहे. बघा इथून अलगद अलगद बाहेर काढायचं आहे, खूप खेचायचं नाही आहे, नाही तर शिलाई निघण्याचे चान्सेस असू शकतात. हे बघा किती प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपला हा पार्ट इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे साईडने टीप मारून घ्यायची, म्हणजे किंचितचं जे काही एक्स्ट्राचं असेल ना तर ते आपल्याला कट करता येईल. किंचित कोपरा फक्त एक्स्ट्रा असतो, जास्त काही नसतं. दुसऱ्या साईडचं पण सरळ केलेलं आहे बघा. आणि खरं तर आता तिथेसुद्धा आपल्याला एक सिंपल कडेने टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप आपण मारतो कारण आपल्याला हुकलूक पट्टी व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित एकाच लेवलमध्ये लावता यावेत यासाठी, ठीक आहे. आता टीप मारल्यानंतर बघा किंचितचं एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. इकडचं केलं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पार्टचं सुद्धा आता आपण इथे एक्स्ट्राचं कट करून घेऊयात, ठीक आहे. तर बघा मग फायनल किती प्रॉपर फिनिशिंगसहित आपला कटोरी, साईड पार्ट, क्रॉसपट्टी जोडला गेलेला आहे, ते सुद्धा एकदम छान फिनिशिंगसहित. बघा आतूनसुद्धा क्रॉसपट्टीची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. बरेच जण डायरेक्ट दोन्ही पण सोबत लावतात, काही जण सिंगल लावतात, पण काय होतं की ब्लाऊज फिटिंगला पण छान बसत नाही, फिनिशिंग पण नसते. तर ह्या पद्धतीने लावल्यावर फिटिंगला पण छान बसतो, तिथला पार्ट हा स्ट्रेचेबल होतो, त्यामुळे कम्फर्टेबल बसतो. आणि एवढंच नाही तर तो खरं तर दिसायला पण छान दिसतो, धागे वगैरे निघण्याचे सुद्धा चान्सेस राहत नाही. आता याचंसुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते बघा कट करून घ्यायचं आहे. आणि फायनली आता मी म्हटल्याप्रमाणे प्रॉपर असं फिनिशिंगसहित आपलं इथे कटोरी, साईड पार्ट आणि क्रॉसपट्टी लावली गेलेली आहे. क्रॉसपट्टी लावण्याची ही एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही पद्धतीने जर क्रॉसपट्टी लावली तरीसुद्धा इतकी प्रॉपर अशी नक्कीच लागली जाणार नाही. सो तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने लावून बघा. कळताना तुम्हाला पहिल्यांदा थोडं अवघड वाटत असेल, पण एकदा सवय झाली की ते एकदम सोपं आहे. सो फायनली आपला पुढचा पार्ट इथपर्यंत स्टिच झालेला आहे. कटोरीला टक्स टाकणं, साईड पार्ट आणि कटोरी व्यवस्थित एकाच
कशी बसवायची, म्हणजे ती बसतसुद्धा नसते कटिंग सेम असली तरी, तर काय चुकतं ते हे सुद्धा सविस्तर सांगितलेलं आहे. क्रॉसपट्टी कशा पद्धतीने प्रॉपर फिनिशिंग सहित जोडावी हे देखील सांगितलेलं आहे. सो फायनली आपला इथला हा कटोरी ब्लाऊजचा इथपर्यंत स्टिच झालेला आहे. आता हे एवढं आज तुम्ही प्रॅक्टिस करून बघा, कारण तुम्हाला खूप ओव्हरलोड व्हायला नको. आणि याचं पुढचं आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात, ठीक आहे. आणि यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओके.
तर बघा मग फायनली इथपर्यंत आपला ब्लाऊज स्टिच झालेला आहे. अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमच्याही लक्षात आलं असेल की व्हिडिओ खूप स्लोली सांगितलेला आहे, जेणेकरून तुम्ही नवीन शिकताय तरीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघून डायरेक्ट कसं स्टिच करावं हे लवकर लक्षात यावं यासाठी म्हणजेच बघा कटोरीचा टक्ससाठी इन्फॉर्मेशन दिली, कटोरी साईड पार्टसाठी डिटेल इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे, योग्य पद्धतीने क्रॉसपट्टी कशी लावायची हे देखील बघितलेलं आहे. सो हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने सहज स्टिच करता यावे. सो आज तुम्ही एवढं स्टिच करून बघा आणि जरी याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. सो चला मग आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.